कोपरगाव मालेगाव राज्यमार्गावरती पिंपळगाव जलाल शिवारातील टोल नाक्यावरती शेतकऱ्यांचा उद्रेक पाहायला मिळालाय. यावेळी संपकर्त्यांनी पोलिसांवरती दगडफेक केली आहे. तर या संपामध्ये अशोक मोरे या शेतकऱ्याचं हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झालंय. मालेगाव कोपरगाव राज्य महामार्गावरील पिंपळगाव जलाल शिवारातील टोल नाक्यावरती सकाळपासूनच हजारोंच्या वर शेतकरी जमा होऊन येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांची तपासणी करत होते. शेतकऱ्यांकडनं अन्नधान्य आणि फळ भाजीपाला रस्त्यावर ओतण्यास सुरुवात झाली. अगोदर आंबे वाहतूक करणाऱ्या ट्रकमधील आंबे रस्त्यावर फेकल्यानंतर लिंबू, टोमॅटो, लसूण याच्यासह गहू, तांदूळ, डाळी, साखर, साबण, बिस्किट पुडे, तेल डबे, गोडतेल यांच्या गाड्यांमधनं माल काढून अक्षरशः रस्त्यावर फेकून देण्यात आलाय. टोल नाक्यावरील रस्त्यावरती अन्नधान्याचा चिखल झाला होता आणि हाच चिखल तुडवत इतर प्रवासी गाड्या नाईलाजानं ये जा करत होत्या. या दरम्यान सकाळी येथे गोमांस आलेला टेम्पो पकडण्यात आलाय. या टेम्पोलाही आग लावण्यात आली आहे. संप करत रस्त्यावर आलेल्या शेतकऱ्यांनी दोन ते तीन गोडे तेलाचे टँकर रस्त्यावर ओतून दिलेत. तर तेलाचे टीनचे डबे वाहणाऱ्या दोन ट्रकमधनं तेल डबे काढून रस्त्यावर ओतून देण्यात आलेत. या दरम्यान शालेय पोषण आहार पुरवणारे दोन टेम्पोमधील माल रस्त्यावर ओतून देण्यात आलाय. एका आश्रमात चाललेला गहू असलेल्या ट्रकमधील एका आश्रमात चाललेला गहू तर दोन तीन ट्रकमधील लसूण, पाच ते दहा आंब्यांचा ट्रकमधील माल रस्त्यावर पडल्यानं अर्धा ते पाऊण किलोमीटर पर्यंत अन्नधान्याचा चिखल या ठिकाणी दिसून येत होता.
सर्व मागण्या पूर्ण झाल्याशिवाय संप संपणार नाही, संप हा चालूच राहील. कारण माधव भंडारी यांनी काल सांगितलं होतं त्यांच्या भाषणातून, शेतकरी संपावर गेले तरी कुठल्याही प्रकारचा फरक पडणार नाही, म्हणून हे आम्हाला दाखवून द्यावं लागलं. त्यांच्या बोलण्याचं त्यांना ते फळ हे असं भेटलं.
आशा आहे का शेतकऱ्यांना कर्जमाफी झाली पाहिजे, शेतकऱ्यांच्या कांद्याला भाव मिळाला पाहिजे, दुधाला प्रति लिटर पन्नास रुपये भाव मिळाला पाहिजे, शेतकऱ्यांच्या मालावर जो अन्याय होत आहे तो मिटला पाहिजे व शेतकऱ्याला चांगल्या प्रतीने सरकारचा प्रतिसाद मिळाला पाहिजे.
दानवेंनी जे वक्तव्य केलं होतं का आम्ही बाहेरून माल आयात करू,
बाहेरून माल आला नाही, आमच्या शेतमालाला चांगला भाव द्या, चांगले उत्पन्न काढू, पण आमच्या कांद्याला भाव मिळाला पाहिजे. आणि दानवे साहेब तुम्ही जे बोलताय ते आम्हाला मान्य नाही. बाहेरून माल आला नाही पाहिजे, महाराष्ट्रातल्या माल मालाला बाहेरून माल आयात झाला नाही पाहिजे, बाहेरून माल येऊन देणार नाही,
येऊन येऊन देणार नाही, येऊन देणार नाही,
बाहेरून माल जर आला त्यांनी सरकार
शेतकऱ्यांना कर्जमाफी झाला पाहिजे, अशा मागण्या आमच्या आहे.
या
विचारलं का या, या नोकरदाराला एक लाख रुपये पगार आहे, दोन लाख रुपये पगार आहे, एखाद्या शेतकऱ्यांना विचारलं का? आणि यांचा भाजीपाला महाग झाला का लगेच एवढा त्या कांद्याला डोळ्याला पाणी येतं कापताना, इकडे किती पाणी येतं आम्हाला तुम्हाला काय सांगावं,
सरकारकडे मागणी नाही करायची आता.
इकडे किती पाणी येतं यांना माहित आहे का?
सरकारकडे मागणी करायची नाही आता.
पोलिसांची संख्या अत्यंत कमी आणि जमाव हिंसक होत असल्यानं पोलीस प्रशासनही हतबल झालं होतं. पोलिसांनी संपकऱ्यांना अडवलं असता तुरळक दगडफेक सुरू झाली.
जवळ रेल्वे लाईन असल्यानं दगड आणि खडीचं प्रमाण जास्त तसेच संख्याबळ कमी असल्यानं पोलिसांना नमतं घेत अधिक पोलीस बंदोबस्ताची वाट पाहावी लागली आहे. पोलीस निरीक्षक शहाजी नरसुडे यांनी या घटनेची माहिती वरिष्ठांना दिली आहे आणि अधिक पोलीस बळ मागवलं. बारा वाजता पोलीस उपअधीक्षक सागर पाटील घटनास्थळी दाखल झाले, परंतु त्यांनाही आंदोलनकर्त्यांना शांत करण्यास वेळ लागलाय. सर्व परिस्थिती शांत झाल्यावरती अस्ताव्यस्त फेकून दिलेला माल घरी नेण्यासाठी काही नागरिकांची झुंबड उडाली होती. त्यामुळे ही लूटमार थांबवण्यासाठी पोलिसांना लाठीचार्ज करावा लागलाय. दरम्यान आंदोलकांनी केलेल्या दगडफेकीमध्ये मनमाडचे डीवायएसपी राहुल खाडे, पोलीस उपनिरीक्षक संदीप पाटील, येवला तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक भापकर, वाहन चालक माणिक टेळे यांच्यासह इतर पाच ते सहा पोलीस कर्मचारी जखमी झालेत. या किसान क्रांती मोर्चामध्ये सहभागी झालेले कोपरगावमधील किसान पुत्र अशोक शंकर मोरे यांचे हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं निधन झालंय. योगे डोखे, सी चोवीस तास, कोपरगाव. प्रशांत कलंके, सी चोवीस तास, येवला.